माझे नाव नरेंद्र कुमार यशवंत चौरागडे, सरपंच, ग्रामपंचायत मोहाडी. सार्वजनिक बांधकाम विभाग गोंदियाकडून बनवित आहेत आणि ते अंदाजित किंमत त्या सिमेंट रस्त्याची दीड करोडच्या जवळपास काहीतरी आहे असं. आणि संबंधित ठेकेदार हा बारेवार म्हणून गोरेगाव येथील आहे आणि त्या संबंधित विभागाचे जे जेई आहेत गायकवाड डिप्टी इंजिनियर आणि एक ठाकरे म्हणून आहेत, पण आतापर्यंत त्यांनी ते त्या रोडाला व्हिजिट मारली नाही आणि विचारपूसही सुद्धा केली आहे की नाही केली या शंका आहे आणि कामही सुद्धा व्यवस्थित निकृष्ट दर्जाच्या होत आहे असे दिसून येत आहे.
नमस्कार मित्रांनो, शोध बातमीचा ध्यास सत्याचा युवा आवाज लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोरेगाव मोहाडी रस्ते बांधणीत प्रचंड भ्रष्टाचार. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी येथे सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत सिमेंट काँक्रीट रस्त्याचे कार्य प्रगती पथकावर आहे. पण रस्ता बांधकामात भ्रष्टाचार होत असल्यामुळे नागरिक तसेच गावातील प्रथम नागरिक म्हणजे सरपंच नरेंद्र चौरागडे यांनी रस्ता बांधकामात भ्रष्टाचार होत असल्याचे सांगितले आहे. सरकार लोकांचे, लोकांनी लोकांसाठी निवडून दिलेले असते. जाणीवपूर्वक खराब रस्ते ठेवले जातात तेव्हा जाणीवपूर्वक निकृष्ट दर्जाची सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ठेवली जाते. रस्ते आणि दुरुस्तीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतो हे माहीत असतानाही उपाययोजना केली जात नाही, तेव्हा अपुरी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असते. रस्ते बांधकामात भ्रष्टाचार म्हणजे रस्त्याच्या बांधकामाच्या प्रक्रियेत अनियमितता आणि गैरकायदेशीर व्यवहार करणे, यालाच लाचखोरी, कामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरणे किंवा कामाच्या बजेटमध्ये जाणीवपूर्वक वाढ करणे याचा समावेश असू शकतो.
रस्ता बांधकाम म्हणजे मोहाडी ग्रामपंचायत अंतर्गत रस्ता आहे आणि तो सार्वजनिक बांधकाम विभाग गोंदियाकडून बनवित आहेत आणि ते अंदाजित किंमत त्या सिमेंट रस्त्याची दीड करोडच्या जवळपास काहीतरी आहे असं. आणि संबंधित ठेकेदार हा बारेवार म्हणून गोरेगाव येथील आहे आणि त्या संबंधित विभागाचे जे जेई आहेत गायकवाड डिप्टी इंजिनियर आणि एक ठाकरे म्हणून आहेत, पण आतापर्यंत त्यांनी ते त्या रोडाला व्हिजिट मारली नाही आणि विचारपूसही सुद्धा केली आहे की नाही केली या शंका आहे आणि कामही सुद्धा व्यवस्थित निकृष्ट दर्जाच्या होत आहे असे दिसून येत आहे. पाण्याच्या शिडकावसाठी मी ठाकरे जेईला पाच ते सहा वेळा फोन केला. ठाकरे जेई म्हणतो काम हो रहा है म्हणते, पाणी मार रहे म्हणते आणि संबंधित जो बारेवार ठेकेदार आहे आतापर्यंत त्या ठेकेदाराने त्या रोडाकडे येऊन बघितलाही नाही. त्याचे जे पेटी कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याला मी विचारलो होतो, तो म्हणते हमारा ठेकेदार नाही भेज रहा है पाणी. आणि पाणी टँकर म्हणजे आज बनलेला रोड उद्या दोन वाजेच्या जवळपास पाणी मारतात. थांबवण्यासाठी मी थांबवलो होतो सुरुवातीला, त्याच्यानंतर ते गायकवाड आणि ते ठाकरे जीना बोले हम है बोले अच्छा काम होगा बोले. सुरुवातीला बेससाठी विचारलो होतो का चार इंची बेस आहे आणि दळणवळण जास्त आहे त्या रोडाने, सगळे मोठे वाहक वाहन जात असतात, त्यामुळे त्यांना चांगला रोड बनायला पाहिजे असं मी पुन्हा सुद्धा त्यांना सांगितले आहे. त्या क्षमतेचा जो बनत नाही आहे, काही की मेन रस्ता आहे आणि दिवसभरातून पाचशेच्या जवळपास गाड्या, मोटरसायकल असो, ट्रक असो या टिप्पर असतात, हे सगळे जातात आणि अशा प्रकारचे रोड हा आपल्या गावांतर्गत बनत असतो जिथून दिवसातून पाच दहा गाड्या जातात, पण हा रोड तो पुन्हा मेन रोड आहे आणि ह्या रोडावरून शाळा आहे, ग्रामपंचायत आहे, उपकेंद्र आहे, चोपाकडे जाणारा रस्ता आहे, हे सगळे वाहन इथूनच जातात आणि एस टी चालक एस टी सुद्धा जात आहे. रस्ता अगोदर सुरुवातीला त्यांनी सांगितलं का साडेचारशे मीटर रस्ता बनेल मांडोदेवी बसस्टॉपपासून ते आमच्या ग्रामपंचायत सचिवालयापर्यंत. मग पुन्हा ते जेईचे म्हणणं आला का बीच में अपन ने तीन सीडी वर्क डाले आहे तो लेंथ कम हो जाएंगी करके, तर तीनशे नव्वद मीटर काहीतरी त्यांनी आता बेस केला आहे आणि ते खेमराज वाकले यांच्या घरापर्यंतच केला आहे. उत्खनन केलेला नाही आहे त्यांनी, फक्त मागच्या वर्षी त्यांनी आता दहा महिने अगोदर दोन्ही साईडला तीन तीन फीट त्यांनी खोदकाम करून बेस केला होती आणि आता चौडाई रोडाची साडेपाच मीटर आहे.
सार्वजनिक बांधकाम विभाग खाण दरापेक्षा कमी दराने निविदा स्वीकारतात. बांधकामाची तपासणी होत नाही. कंत्राटदार कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नाही. निर्धारित प्रमाणापेक्षा सिमेंट वापरतात. काँक्रीट मिश्रणाची जाडी कमी ठेवतात. रस्ते सहा महिन्यासाठी बांधले जातात. ऑक्टोबरमध्ये निविदा काढल्या जातात. जानेवारी ते मार्चपर्यंत रस्ता बांधला जातो. जून जुलै पाऊस पडतो. ऑगस्टमध्ये रस्ते खराब होतात. पुन्हा ऑक्टोबरमध्ये निविदा काढली जाते. ही प्रक्रिया सतत सुरू असते. रस्ता बांधकामात भ्रष्टाचाराला जबाबदार कोण? कंत्राटदार की बांधकाम अभियंता? बघूया पुढील भागात. मित्रांनो, आपले काय मत आहे कमेंट करून कळवा आणि आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले असेल तर चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि हो बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तामेश्वर पंधरे, युवा आवाज लाईव्ह न्यूज.